अनुराग जी, आप ठीक है? हाँ, मैं ठीक हूँ, आप कैसे हो? विरोधी भाभी जी कहाँ से हो? महाराष्ट्र से हूँ मैं, आप कहाँ से हो? ठीक है, ओके.
Surat city of demand, okay. Aman hi hi. Demand नहीं, डायमंड. Okay, diamond. Aman बोलो बोलो. सीसी आले बाप्पा तुला पाहायला. आले आले, हे विलेन्स दादा आले. हाय हाय विलेन्स दादा, कशा आहात? झालं का जेवण वगैरे? गुजरात, जमनानगर. ओके, गुजरात से हो आप. नमस्कार दीदी. नमस्कार पाटील दादा, कसे आहात तुम्ही? झालं का जेवण वगैरे? आपका शादी हो गया है क्या? हाँ, हो गया है मेरा शादी. एक नंबर लाईक केलं दीदी, thank you दादा. कशी आहे तब्येत वगैरे, कशी आहे? आणि ताईंची तब्येत चांगली आहे का? एक number like done, thank you आरती ताई. झालं का तुझं जेवण की बाकी आहे आरती ताई अजून? माझं जेवण झालं दीदी, तुमचं झालं का जेवण? हो दादा, माझं पण जेवण झालं. आता तुमची तब्येत वगैरे बरी आहे ना? डोळ्यांचं ऑपरेशन झालं होतं, आता बरी आहे ना तब्येत? जेवण जेवण झाले, उरलेले पापड खात आहे. <laughs> खा बाई खा, पोटभर पापड खा. हो, बरी आहे दीदी. ओके. तू काय जेवली आज? मी ते डाळमध्ये ते काय म्हणता, शेवग्याच्या शेंगा नसता काय, त्या लंब्या लंब्यावाल्या, ते केले होते. तुरीच्या डाळमध्ये केल्या होत्या त्या, आणि भात चपाती.
संगीताताई नमस्कार ताई. नमस्कार संगीताताई, झालं का जेवण वगैरे? Like done, thank you ताई. अभिदादा म्हणते like done, thank you अभिदादा. शेवग्याच्या शेंगा लांबी <laughs> असतात. <laughs> हां, त्या लांब लांब म्हणजे त्या मोठ्या मोठ्यावाल्या ना ग लय शेंगा आहे ना, चव काय म्हणतात ते, अजून एक शेवगे लांब असतात. वालाच्या शेंगा पण असतात, शेवग्या, त्याच्यात कन्फ्यूज होते मी वालाच्या शेंगामध्ये आणि शेवग्याच्या शेंगामध्ये. या दोघांमध्ये मला जास्त <laughs> लवकर कळत नाही की याचं नाव काय आणि याचं नाव काय. म्हणून तुला सांगलं की त्या लंब्या राहतात त्या. <laughs> आरतीताई नमस्कार, अभिदादा नमस्कार, संगीताताई म्हणताय. नमस्कार संगीताताई, आरतीताई म्हणते. जेवण झालं का संगीताताई? तुम्ही तर लाईव्ह बंदच केली संगीताताई, तुमची लाईव्ह वगैरे दिसतच नाही, का बरं? घ्यायची थोडी लाईव्ह. लवकर वॉच टाईम पूर्ण होईल तुमचा संगीताताई, घ्या. टकली मावडी कुठे गेली? खाले खाले खेळते तिच्या बडी मम्मीकडे. हो ताई, जेवण झालं. ओके. सीसी नाही राहत आता जास्त, म्हणून कंटाळा येतो मला. सीसी नाही राहत जास्त. घ्यायची पण, तरी पण घ्यायची ना थोडी थोडी, लवकर वॉच टाईम कवर होईल. काय जास्त नाही राहिला ना तुमचा, आता कमी आहे ना बाकी. आता 500 राहिला असेल, 500, 400, 500 बाकी असेल. होऊन जाईन, कंटाळा नका करा संगीताताई. डोळ्याच्या उन्हाळ्यात त्रास होतो दीदी. हो, होत असेल, कारण ऊन तपतं ना तर आपले डोळे म्हणजे उन्हात हे होतात आणि आताच ऑपरेशन झालं ना दादा तुमचं, त्याच्यामुळे त्रास होत असेल तुम्हाला. रामकृष्ण हरी संगीताताई, अभिदादा म्हणताय.